Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खूपच खमंग, टेस्टी आणि मस्त अशी मटण बिर्याणी बनवलेली आहे. खूप साध्या सिंपल पद्धतीने आणि अतिशय कमी साहित्यामध्ये ही बिर्याणी मी बनवली आहे, पण बिर्याणी खायला खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी झाली आहे. आता हिवाळा सुरूच होत आहे. हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त चिकन मटण खाण्याकडे आपला भर असतो. बिर्याणी ही यावेळेत अतिशय जास्त प्रमाणात खाल्ली जाते. इतर वेळेलाही आपण खातो, पण हिवाळ्यामध्ये बिर्याणी खाण्याचे प्रमाण जरा जास्त असते. त्यातल्या त्यात जर मटण बिर्याणी असेल तर मग विचारायलाच नको. रेसिपी तर आपण पाहणारच आहात. तत्पूर्वी एक विनंती आहे, जर चॅनलवरती नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी कुठलेही पैसे वगैरे आपल्याला काही लागत नाही, ते अगदी फ्रीमध्ये असतं आणि आमच्यासारख्या यूट्यूबरचा थोडासा कॉन्फिडन्स जो आहे तो वाढला जातो. त्यामुळे कृपया विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी एका भांड्यामध्ये साधारणपणे 2 लिटर एवढे पाणी घेतले आहे. त्यामध्ये कढीपत्त्याचे पाणी घातले आहेत आणि काही जो बेसिकचा खड्या मसाला असतो तो टाकला आहे, शहाजिरे, दालचिनी, लवंग वगैरे आणि थोडीशी हिरवी मिरची टाकली आहे. याने जो राईस आहे त्याला फ्लेवर खूप छान असा येतो. चवीनुसार मीठ ॲड केले आहे आणि 1 किलो बासमती तांदूळ छानपैकी मस्त धुवून तो यामध्ये टाकला आहे. मीठ वगैरे विरघळण्यासाठी एकदा सर्व पदार्थ व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. साधारणपणे 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला जो राईस आहे तो खूप छान असा शिजला जातो. राईसला शिजायला खूप जास्त असा वेळ लागत नाही, अगदी आपल्याला बाकीची बेसिकची तयारी करेपर्यंत राईस छान शिजतो. या ठिकाणी आता 90% हा राईस जो आहे तो कुक झालेला आहे. आता आपल्याला यामधलं असणारं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. मी या ठिकाणी एक मोठी चाळणी घेतली आहे आणि त्या चाळणीमध्ये हा राईस ओतून घेतला आहे. याचप्रमाणे आपल्याला यावरती थोडेसे थंड पाणी ॲड करून घ्यायचे आहे, म्हणजे हा जो राईस आहे तो मस्त असा मोकळा मोकळा होतो, एकमेकांना तो चिटकत नाही. थोडासा मसाला तयार करून घेत आहोत. या ठिकाणी मी अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. खोबरं छान आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे, थोडासा लसूण घ्यायचा आहे. याने फक्त बिर्याणीला ना फ्लेवर जो आहे तो खूप असा छान आणि खूप खमंग असा येतो. आता आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे मी एका भांड्यामध्ये 2 ते 3 जे कांदे आहेत ते मोठ्या आकारामध्ये कट करून घेतले होते. 2 ते 4-3 चमचे तेल ॲड करून त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकला आहे. कांदा हलकासा परतून झाला की त्यामध्ये लगेच कांद्याच्याच आकाराचे मोठ्या आकारामध्ये टोमॅटो कट करून घेतले आहेत, तेही आपल्याला लगेच ॲड करून घ्यायचे आहेत. वरून थोडेसे मीठ टाकायचे आहे, म्हणजे टोमॅटो जो आहे तो पटकन स्मॅश होतो किंवा पटकन मऊ होतो. आणि जे आपण आता खलबत्त्यामध्ये वाटण करून ठेवलं होतं ते वाटणही आपल्याला लगेच यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. याने हलकासा हलकासा जो म्हणतो आपण तो एक फ्लेवर या बिर्याणीला येतो. आपण जो गावरान फ्लेवर म्हणतो तो या बिर्याणीला येतो आणि तो खायला खूप टेस्टी असा लागतो, म्हणून मी यामध्ये हा सुक्का मसाला ॲड केला आहे. या ठिकाणी मी 150 ग्रॅम मटनचे जे पीसेस आहेत ते मस्त असे पीसेस, मऊ मऊ जे पीसेस असतात ते पीसेस घेतले होते. ते छानपैकी स्वच्छ धुवून घेतले होते आणि त्यामध्ये थोडंसं दही ॲड करून आणि बेसिकचे खडे मसाले म्हणजे बिर्याणीचा जो मसाला आहे तो बिर्याणीचा बेसिक मसाला जो आहे तो यामध्ये टाकून घेतला होता आणि याला 10 ते 15 मिनिट छानपैकी मॅरिनेट होण्यासाठी साईडला ठेवून दिले होते. आता आपल्याला मटण शिजवून घ्यायचे आहे, म्हणून जी आपण फोडणी तयार करून ठेवली होती त्या फोडणीवरती आपल्याला हे मॅरिनेट केलेले जे मटण आहे ते टाकायचं आहे. हलकंसं याला हलवायचं आहे आणि आपल्याला आता याला कुकरवरती ठेवायचं आहे. याला आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये मटण शिजल्याचा फायदा असा होतो की मटण खूप पटकन शिजलं जातं आणि मटणला फ्लेवर जो आहे तो खूप छान असा येतो. जे मटण आपण बाहेर शिजवतो त्याला खूप छान असा फ्लेवर येत नाही किंवा त्याला जो दम म्हणतो आपण तो बसत नाही. पण जर आपण कुकरमध्ये मटण शिजवलं तर नक्की खूप छान असा दम त्याला बसतो आणि खूप छान मटण शिजलं जातं. या ठिकाणी आता मटण शिजलेलंही आहे आणि मी कुकरच्या 3 शिट्ट्या काढल्या होत्या, नंतर मटण साईडला ठेवून दिलं आहे. आता या ठिकाणी मी 2 चमचे तूप घेतलं आहे. या तुपामध्ये मी रेड कलरचा कलर टाकला आहे. तुम्ही कोणताही कलर टाकू शकता, हे अगदी ऑप्शनल आहे, करायचे असेल तर करा, नाही केले तरी चालेल. आता आपल्याला बिर्याणीला थर लावून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी 200 ग्रॅम एवढंच मटण घेतलं होतं, पण मटण खूप छान असं होतं, मऊ आकाराचं जे मटण असतं ते घेतलं होतं. मस्तपैकी ज्या भांड्यामध्ये आपण तांदूळ शिजवून घेतला होता त्याच भांड्यामध्ये आपल्याला या मटणच्या ज्या लेअर आहेत त्या लावून घ्यायच्या आहेत. मटणही शिजलेलं खूप गरमागरम आहे आणि भात आपण थोडासा थंड करून ठेवला होता. पहिल्या लेअरला अगदी कमी मटण टाकायचं आहे. वरून थोडंसं हे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते टाकायचं आहे. या ठिकाणी मी कांद्याचा वापर केला नाही आणि कोथिंबीरीचाही वापर केलेला नाही. तुमच्याकडे जर कांदा आणि कोथिंबीर असेल तर तुम्ही नक्की वापर करू शकता, पण माझ्याकडे आज त्या दोन्ही गोष्टी नव्हत्या म्हणून मी त्याचा वापर करू शकले नाही. या ठिकाणी मी एकावर एक असे 3 ते 4 थर जे आहेत ते लावून घेतले आहेत. शेवटच्या थरावरती राहिलेला जो काही राईस आहे तो स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला असं वाटेल की मी भात खूप जास्त घेतला आहे आणि मटण खूप कमी घेतलं आहे, तर माझ्याकडे मुलांना राईस खूप खायला आवडतो, ते जास्तीत जास्त राईसच खातात, मटनचे पीसेस वगैरे अगदी कमी प्रमाणात खातात, पण खातात. आता या ठिकाणी खाली तवा ठेवून या बिर्याणीला छानपैकी मस्त 15 ते 20 मिनिटाचा दम देऊन घ्यायचा आहे. वरून मी शेंगदाण्याचा डबा ठेवला आहे. या डब्यामध्ये 3 ते 4 किलो शेंगदाणे आहेत आणि 15 मिनिटाचा छान दम दिल्यानंतर तुम्ही पाहू शकता बिर्याणी खूप छान आणि खूप खमंग अशी झाली आहे. एकाच साईडने मी तिला खोलली आहे. पूर्ण बिर्याणी कधीच खोलायची नाही, तिला एका एका साईडनेच खोलत जायचं, म्हणजे जी काही बिर्याणी आपली राहिलेली आहे ती खूप छान, खूप खमंग आणि खूप टेस्टी अशी राहते आणि खूप वेळ तिला दम जो आहे तो तसाच राहतो आणि बिर्याणी खूप टेस्टी होते. चला तर मग या पद्धतीने साध्या सोप्या सिंपल पद्धतीने मी आजची बिर्याणी बनवली होती. सोबत थोडीशी कोशिंबीरही बनवली आहे. कांदा, टोमॅटो, काकडी कापला आहे.
बाकी जास्त काही हे केलेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ताजं आणि फ्रेश असं जे दही आहे ते मी या ठिकाणी वापरलेलं होतं. बिर्याणी सर्व करण्याच्या अगोदर जस्ट 2च मिनिट आपल्याला कोशिंबीर बनवून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ काकडी टोमॅटोमध्ये दही मिक्स करून ठेवायचं नाही, अगदी खाण्याच्या वेळेलाच मिक्स करायचे आहे. तुम्ही आता पाहू शकता बिर्याणीला किती छान, किती खमंग आणि किती मस्त असा लुक आलेला आहे. याप्रमाणे मी आजची ही बिर्याणी बनवलेली आहे. खायला खूप टेस्टी झाली होती. माझ्या मुलीचा बड्डे होता म्हणून मी दुपारी मटनची भाजी केली होती. दिवसभर मुलांनी भाजी खाल्ली आणि संध्याकाळच्या वेळेला मी ही बिर्याणी बनवली होती. खूप छान आणि खूप टेस्टी अशी ही बिर्याणी होते. तुम्ही एकदा नक्की याप्रमाणे बिर्याणी ट्राय करून पहा, खूप छान अशी लागते. कांद्याचा वापर मी थोडा कमी केला आहे, मुलांना कांदा जास्त आवडत नाही म्हणून मी कांदा अतिशय कमी वापरला आहे, नाही वापरला. आणि ज्या वेळेला थर लावले आहेत त्यावेळेला तर कांदा वापरलेलाच नाही. चला तर मग नक्की एकदा याप्रमाणे बिर्याणी ट्राय करून पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.